मी विखे पाटील परिवाराच्या मनापासून आदर करतो. हे फक्त राधाकृष्णजींनी सुजय विखे पाटील साहेब नाही, त्यांचे वडील पण, त्यांच्या नाव पूर्ण देशामध्ये नाही विदेशामध्ये आज पण लोक आदरासात घेतात. न म्हणून जे काही त्याने सांगितलं की तुम्ही इथे स्किल संत गाडगे बाबा स्वच्छ भारत स्किल प्रबोधिनी आता सुरू करा. मी आज तुमच्या समोर हा वचन देतो की पंधरा दिवसाचे आत आम्ही दोन ठिकाणे, साहेबांनी जे सांगितलं की दोन ठिकाणे तुम्ही प्रबोधिनी सुरू करा, ते राहता आणि नगर दोघेही ठिकाणे पंधरा दिवसाच्या आत संत गाडगे बाबा राहित स्किल सुरू होईल. आणि मला सुजय विखे पाटील साहेबांनी पण सांगितलं की मी परिवाराचे कामामध्ये लोकांचे प्रेमासाठी कधी बाहेर शिकायला जाऊ शकलो नाही. मी डॉक्टर झालो, अतिशय चांगले मोठे डॉक्टर आहे, पण कधी मी आउट ऑफ india जाऊ शकलो नाही. तो माझे जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहे त्याने कधी बाहेर जायचे असेल तो यासाठी तुम्ही इथे काय करू शकता. आणि नंतर विखे पाटील साहेबांनी आदेश दिला की तुम्ही इथे इंटरनॅशनल कोर्सेस सुरू करा. आम्ही मी या छत्रपती शिवाजी महाराजाचे मूर्तीचे समोर तुम्हाला आपलं वचन देतो की एक महिन्याचे आत आपण नगरमध्ये इंटरनॅशनल स्किल अकॅडमी सुरू करू आणि जो मुला मुलीने बाहेर जायचे आहे त्यांचे कोणी ते प्रायव्हेट लोकांकडे फेरा मारायची गरज नाही. आम्ही ते तुम्हाला लँग्वेज शिक्षण पण देऊ, तिथे जे जॉब हवा आहे ते पण करू आणि तुमच्या पासपोर्ट, व्हिसा, तिथे राहायची व्यवस्था, सर्व गायडन्स हा स्किल अकॅडमी करतील. असा एक महिन्याच्या आत आपण इथे सुरू करू. आजचे नंतर आपण प्रत्येक I T आयमध्ये किंवा विखे पाटील साहेब आपण एक प्रत्येक विधानसभामध्ये एक I T I ठेवू, सहा विधान सहा I T आयमध्ये लगेच सुरू करू. आपण ट्रेनिंग कोर्सेस सुरू करू. जे काय आपल्या इथे रिक्वायरमेंट आली आहे की आम्ही इंजिनिअरिंगसाठी मुला मुली हवा आहे किंवा स्किल रिसेप्शनिस्टसाठी हवा आहे किंवा I T आयसाठी हवा आहे किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी हवा आहे, ते पाच कोर्सेस नक्की करून आम्ही प्रत्येक विधानसभामध्ये एक I T आयमध्ये आपला पंधरा दिवसाचा ट्रेनिंग कोर्स, त्यामध्ये फक्त training course, training technical training तो देऊन त्याशिवाय करिअर गायडन्सचा, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचा, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा ते सर्व कोर्स पंधरा दिवसाच्या आत आपण आपला तयार करू. आणि जे ज्याने रोजगार हवा आहे किंवा स्व स्वरोजगार हवा आहे त्यासाठी विखे पाटील परिवारसह पूर्ण maharashtra सरकार आणि मी कौशल्य विकास मंत्री म्हणून उभे आहे. जोपर्यंत तुम्हाला रोजगार मिळेल नाही तोपर्यंत हा लढाई सुरू राहील.